आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी किरण बबनराव विभूते, जिल्हा परिषद शिक्षक, देवगाव खुर्द, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. या ठिकाणी काल आणि परवा आलेल्या महापुराच्या या भयानक आणि विदारक परिस्थितीमुळे आमच्या शाळेची ही झालेली दुरावस्था आपण पाहत आहात. या आमच्या शाळेमध्ये एकूण एक ते सात असे वर्ग आहेत. या वर्गामध्ये एकूण एकशे तीन विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात. आम्ही पाच शिक्षकांचा हा स्टाफ आहे. या शाळेमध्ये गेली दोन दिवस लेंटल लेवलपर्यंत वर्गाच्या पाणी पुराचं असल्यामुळं शाळेची सर्व ही शालेय अभिलेखे आपण पाहू शकता. त्याच पद्धतीनं शाळेचं सर्व इन्फ्रास्ट्रक्चर असेल, शाळेतील एल ई डी असतील, शाळेतील शालेय पोषण आहार असेल, विद्यार्थ्यांची काही पाठ्यपुस्तकं असतील आणि सर्व शैक्षणिक साहित्य गेली दोन दिवस पाण्यामध्ये आहे. तसेच वॉटर फिल्टर असेल, वि- मुलींच्या शौचालय असेल, या सर्व या ठिकाणी नादुरुस्त आणि नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपण कंपाऊंड पाहू शकता, शाळेचं कंपाऊंड वाहून गेलेलं आहे, शाळेचे बेंच तुटलेले आहेत. सगळ्या स्मार्ट टी व्ही शाळेमध्ये ज्या चार एल ई डी होत्या त्या देखील या ठिकाणी पूर्ण निकामी झालेल्या आहेत. आणि अशा पद्धतीनं अतिशय भयंकर असं नुकसान देवगाव खुर्द, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव या शाळेचं झालेलं आपण पाहत आहोत. आम्हाला या ठिकाणी सर्वांचं प्रशासन, गावकरी आणि समाजातून या ठिकाणी सहकार्य व्हावं एवढी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं आपल्याला विनम्र अशी विनंती करतो. धन्यवाद.